नमस्कार, मी Dr. Rahul Bharad आपल्या सर्वांचं स्वागत करतो काल मला आयुष्याने काय शिकवले या चर्चासत्रामध्ये. आज जेव्हा मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय तेव्हा बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस तारीख आहे आणि एकवीस तारखेने मला आयुष्याने काय शिकवले याबद्दल मी चर्चा करणार आहे. हिवाळा सुरू झालाय, तुम्हालाही या हिवाळ्यामुळे थंडीचा अनुभव चांगलाच येत असेल. गेल्या काही दिवसांपासून खूप थंडी पडतीये. कालच्या दिवसभरातली छोटीशी शिकवण एक माझ्यासाठी एक म्हणू शकतो आपण की उठायला झोपेतून उठायला उशीर झाला, फार उशीर झाला नाही, एक पंधरा वीस मिनिटंच उशीर झाला, पण नॉर्मल ज्या वेळेला मी उठतो त्या वेळेला अलार्म लावतो आणि अलार्म लावूनसुद्धा गाढ झोपेत आपण असताना अलार्म बंद करून कसं जास्त झोपण्याचा प्रयत्न करतो या थंडीमुळे, त्यातून काय सुखद अनुभव आला याबद्दल मी या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे. त्यामुळे ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. कालच्या दिवसभरातली सर्वात महत्त्वाची न्यूज वाचण्यात आली ती कॅन्सरच्या ट्रीटमेंटबद्दलची आहे. भविष्यामध्ये कॅन्सरच्या ट्रीटमेंटमध्ये आणखी जास्तीत जास्त डेव्हलपमेंट होईल अशी आपण अपेक्षा करू शकतो आणि कॅन्सर ट्रीटमेंटचं भवितव्य खूप उज्ज्वल आहे असं आपण नक्कीच म्हणू शकतो. वैज्ञानिकांनी, अमेरिकेतील वैज्ञानिकांनी आता असा शोध लावला आहे की C A R T cells, C A R T cells, T cells ही आपल्या इम्युनिटीच्या फार महत्त्वाच्या पेशी असतात. या टी सेल्सला स्पेसिफिकली जेनेटिकली इंजिनियर करून त्यांना कॅन्सर सेल्सला नष्ट करण्यासाठी ट्रेन करण्यामध्ये एका नवीन मेथडचा उपयोग किंवा नवीन मेथडबद्दलचा रिसर्च वैज्ञानिकांनी केला आहे. दोन फार्मास्युटिकल कंपनी सध्या अमेरिकेमध्ये त्यावर अभ्यास करतायत, त्यामध्ये वेगवेगळे ड्रग्ज डेव्हलप करण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे काय ती बातमी आहे कॅन्सर ट्रीटमेंटमधले आणि कार टी सेल्सबद्दलची, याबद्दल मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. कालच्या दिवसभरातली सर्वात ट्रेंडिंग न्यूज ही बॉक्सिंगबद्दलची आहे. बॉक्सिंग आपल्याला माहिती आहे, या वर्षाच्या सुरुवातीला जवळपास मे महिन्यामध्ये भारताची बॉक्सर्स जसं की साक्षी मलिक किंवा बजरंग पुनिया यांनी खूप मोठं आंदोलन केलं होतं. रेसलिंग फेडरेशन ऑफ इंडिया याचे चीफ जे आहेत ब्रिजभूषण सिंग यांच्या विरुद्ध, प्रेसिडेंट. आता काल नवे रिझल्ट्स आल्यानंतर असं ठरलंय की आता प्रेसिडेंट रेसलिंग फेडरेशन ऑफ इंडियाचे संजय सिंग राहतील आणि ते ब्रिजभूषण सिंग यांचे जवळचे मानले जातात. याच्या विरोधात काल साक्षी मलिक यांनी आयुष्यभरासाठी रेसलिंग म्हणजे कुस्ती सोडण्याचा निर्णय घेतला आहे. काय ती ट्रेंडिंग बातमी आहे याबद्दल मी या व्हिडिओच्या शेवटी डिस्कस करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ या बातमी या व्हिडिओमधून तुम्हाला काही ना काही चांगलं ऐकायला भेटत असेल, काही ना काही चांगली माहिती मिळत असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कालच्या दिवसभरातली सर्वात मोठी शिकवण ही त्या झोपेतून उशिरा उठण्याच्या घटनेतून आली असं आपण म्हणू शकतो. या व्हिडिओ सिरीजमध्ये मी नेहमी प्रयत्न करतो की माझ्या आसपास घडणाऱ्या किंवा माझ्याशी घडणाऱ्या ज्या काही घटना घडल्या त्यातून काय चांगलं शिकता येईल. काल झोपेतून उठायला उशीर झाला, का उशीर झाला याचा थोडासा विचार मी केला. थंडी खूप आहे, या थंडीमध्ये आपल्या अंगावर अंगरून घेऊन शांतपणे झोपून राहणे सकाळी सर्वांनाच आवडतं, पण प्रत्येकाला काम करायचं असतं, प्रत्येकाला कामासाठी लवकर उठून जावं लागतं. सकाळी सहा वाजताचा अलार्म आम्ही दररोज लावतो. सकाळी सहा वाजताचा अलार्म नाही तेव्हा उठणं झालं की सव्वा सहाचे असे दोन अलार्म लावलेले असतात. पण कधी कधी असं होतं, काल जी घटना घडली त्याबद्दल मी थोडक्यात सांगतो की सहा वाजताचा अलार्म बंद करून पुन्हा पंधरा मिनिटाची छान एक्स्ट्रा झोप घेतल्याचा अनुभव आपण घ्यायला मला आवडतो. सव्वा सहाला मी उठतो. सव्वा सहाचा अलार्म कधी वाजला, तो कधी बंद केला गेला याचा मला लक्षातच आलं नाही आणि मग थेट साडेसहा पावणे सात वाजता जाग आला. सांगायचं तात्पर्य की तुम्हीही असं करत असाल, तुमच्यापैकी बरेच लोक असा प्रयत्न करत असाल. आपण दोन अलार्म अलार्म लावतो. आजकालच्या सगळ्या मोबाईलमध्ये सुद्धा ते स्नूज बटन असतं. स्नूज बटन म्हणजे एकतर दहा मिनिटांनी पंधरा मिनिटांनी तुम्ही जसं सेट केले तसं त्या तेवढ्या मिनिटानंतर तो अलार्म पुन्हा सेट होतो. यातून काय शिकता येईल की काहीतरी आपण म्हणजे हिवाळ्यामध्ये थोडीशी एक्स्ट्रा झोप घेतली तर त्याचा आनंद तर नक्कीच असतो, त्यामुळे तो आनंद आपण घ्यायला नाही पाहिजे असंही म्हणणं चुकीचं होईल, पण खूप उशीरही झाला नाही पाहिजे. त्यामुळे सहा वाजताचा अलार्म जेव्हा मी बंद करतो आणि सहा ते सव्वा सहा ही एक्स्ट्रा झोप घेण्यासाठी जितकं मन आतुर असतं तसाच काहीसा प्रकार आपण थोडासा पावणे सहाच्या वाजताचा अलार्म लावून सहा वाजता उठण्याचा प्रयत्न करू शकतो. त्यामुळे तुमचं याबद्दलचं काय मत आहे मला जाणून घ्यायला आवडेल. तुम्ही तुम्ही एका पर्टिक्युलर टाईमला जर दिवसाच्या उठत असाल झोपेतून आणि तुमचं जर ते खूप वर्षांपासून अविरत असं काम चालू आहे तर तुम्ही काय उपाययोजना करता मला नक्की सांगा. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही यामध्ये चर्चा यासाठी करा की प्रत्येकाची ती समस्या असते. बऱ्याच वेळा तो उशीर झालेला चालतो, म्हणजे तुम्हाला एखाद्या छोट्या सिंपल कामाला जायचं आहे तिथे थोडा उशीर झाला तर हरकत नाही, खूप मोठं नुकसान होत नाही. पण तुमची ही अलार्म बंद करण्याची किंवा आपल्या सर्वांची ही अलार्म बंद करून एक्स्ट्रा पाच दहा मिनिटं घेण्याची जी झोपेची सवय असते ती कधी कधी आपल्याला नडू शकते. एखाद्याला कदाचित तो एकटा किंवा एकटी असेल आणि त्याला एक पर्टिक्युलर वेळेला झोपेतून उठायचं असेल आणि फ्लाईट पकडायची असेल किंवा महत्त्वाचं एखाद्या कामासाठी जायचं आहे आणि जिथे बिलकुल उशीर करणं त्याला फिजिबल होणार नाही, तशा वेळेस मात्र अशा सवयींचा म्हणजे स्नूज करून झोपणे, आपण आपल्या मेंदूलाच ट्रेन करून ठेवतो की पहिल्या वेळेस जेव्हा अलार्म वाजतो तेव्हा तो आपण बंद करून पुन्हा एक पाच दहा मिनिटं एक्स्ट्रा झोप घेण्याचा प्रयत्न करतो. यावर काय उपाय करता येतील याबद्दल मी तुम्हाला प्रश्न विचारतो, तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. मला कालच्या दिवसभरातली सर्वात मोठी शिकवण होती की स्नूज बटनचा वापर कमीत कमी केला पाहिजे. जर तुम्हाला सव्वा सहाच वाजता उठायचं असेल तर अलार्म सव्वा सहाचा लावा, म्हणजे जेणेकरून तुमच्या मेंदूला अशी ट्रेनिंग होईल की अलार्म वाजला की झोपेतून उठायचं. आपण ते स्नूज बटनचा वापर कमी करता आला तर किती चांगलं होईल असा प्रश्न आणि अशी शिकवण मला कालच्या त्या छोट्याशा घटनेतून भेटली. तुम्हाला जर हे आवडलं असेल किंवा तुम्हालाही असे प्रश्न पडत असतील रोज सकाळी की किती वाजता उठायचं आणि तुम्ही सुद्धा स्नूज बटनचा वापर करून थोडी एक्स्ट्रा पंधरा वीस मिनिटाची झोप घेत असाल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कालच्या दिवसभरामध्ये सिंपल सिंपल गोष्टीतून काही ना काही चांगलं शिकण्याचा मी तुमच्यासमोर या व्हिडिओ सिरीजमध्ये प्रयत्न करत असतो. तुमचा दिवस कसा गेला, तुमच्या दिवसातून काल तुम्ही काय शिकले याबद्दल तुमच्या स्वतः मनाशी तुमच्या चर्चा करा. एक्सप्रेस करण्याची इच्छा असेल तर तुमच्या आसपासच्या कुटुंब कुटुंबातील लोकांसोबत ते एक्सप्रेस करा. तुम्हाला जर सोशल मीडियावर ते चांगली शिकवण स्प्रेड करायची असेल तर तुमच्या स्वतःच्या यूट्यूब चॅनलचाही तुम्ही वापर करू शकता. आजच्या पुरतं कालच्या आजच्या पुरतं या डिस्कशनमध्ये आपण इथेच थांबूया आणि कालच्या दिवसभरातून सगळ्यात महत्त्वाची न्यूज काय होती याबद्दल आता चर्चा करूया. कालच्या दिवसभरामध्ये सर्वात महत्त्वाची न्यूज वाचण्यात आली ती कॅन्सरच्या ट्रीटमेंटबद्दलची आहे. आपल्याला माहिती आहे की कॅन्सर हा खूप <clears throat> मोठ्या प्रमाणावर जगभरात पसरलेला आजार आहे. कितीतरी लोकांना कॅन्सर वेगवेगळ्या पेशींचा, वेगवेगळ्या अवयवांचा आणि वेगवेगळ्या स्टेजेसला कॅन्सर होत असतो. कॅन्सर ही खूप महत्त्वाची बिमारी आहे जिला वैज्ञानिक सतत काही ना काही नवीन ट्रीटमेंट शोधण्याचा प्रयत्न करत असतात. आपल्या शरीरामध्ये कुठेही ज्या पेशी असतात ज्या एक्स्ट्रा त्यांचं काम होतं किंवा त्यांच्यामध्ये काही म्युटेशन्स होतात किंवा जेनेटिक काही चेंजेस होतात ज्यामुळे त्यांच्या त्यांना कॅन्सर बनण्यासाठी भाग पाडलं जातं. कॅन्सरच्या ट्रीटमेंटमध्ये वैज्ञानिक वेगवेगळे रिसर्च करत असताना त्यांना आता रिसेंटली अमेरिकेमधल्या वैज्ञानिकांना एक ट्रीटमेंट मोडॅलिटी सापडली आहे. त्यांचं म्हणणं आहे की CAR T cells, <clears throat> chimeric antigen receptor C A R, CAR T cells, T cells B cells या आपल्या इम्युनिटीच्या, आपल्या रोगप्रतिकार क्षमतेच्या महत्त्वाच्या पेशी आहेत. तर या टी सेल्सचं खूप महत्त्व आहे. टी सेल्स या जे काही जंतू असतात किंवा जे काही फॉरेन बॉडीज असतात त्यांच्या रिमूव्हलमध्ये आपल्या शरीरातून खूप महत्त्वाचा त्यांचा रोल असतो. तर या कार टी सेल्समुळे ट्रीटमेंट करण्यासाठी कॅन्सरच्या एक नवीन मोडॅलिटी वैज्ञानिकांनी शोधली आहे.
आत्तापर्यंत असं व्हायचं की टी सेल्स या ज्या की आपल्या इम्युनिटीच्या महत्त्वाच्या रोल करतात त्यांना शरीराच्या बाहेर काढलं जायचं, त्यांच्यामध्ये वेगवेगळे जेनेटिक मॉडिफिकेशन्स केले जाते आणि पुन्हा शरीरामध्ये टाकलं जायचं. या ट्रीटमेंटला खूप खर्च यायचा आणि खूप अवघड ही प्रति प्रक्रिया संपूर्ण होती. आता वैज्ञानिकांनी असा शोध लावला की आपल्या शरीरामध्येच एक स्पेसिफिक प्रकारचे व्हायरसेस ते टाकणार. हे व्हायरसेस ऑब्व्हियसली टी सेल्स त्या व्हायरसेसला पकडणार आणि त्या व्हायरसेसला गिळंकृत करण्याचा प्रयत्न करणार. हे व्हायरसेस जेव्हा त्या टी सेल्समध्ये जातील तेव्हा ते स्पेसिफिक चेंजेस त्या टी सेलमध्ये करणार आणि हे चेंजेस केल्यानंतर त्या टी सेल्स फक्त कॅन्सर असलेल्या पेशींनाच नष्ट करण्याचं काम करू शकतील. त्यामुळे हा खूप मोठा रिसर्च आणि महत्त्वाचा रिसर्च आहे असं आपण म्हणू शकतो. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक शेअर करेल, त्या लिंकवर तुम्ही क्लिक करा आणि नक्की याबद्दलची माहिती वाचा, कारण भविष्यामध्ये CAR T cells C A R dash T cells याबद्दल खूप काही चर्चा कॅन्सरच्या ट्रीटमेंटमध्ये होणार आहे. त्यामुळे हा शब्द तुमच्या कानी भविष्यामध्ये कदाचित जास्त वेळ पडू शकतो. जेनेटिक मॉडिफिकेशन्स म्हणा किंवा जेनेटिक एडिटिंग या सर्व गोष्टींमुळे काही ना काही प्रमाणात आपण कॅन्सरच्या भविष्यामध्ये ट्रीटमेंट जास्त चांगली करता येईल अशी आप अपेक्षा नक्कीच बाळगू शकतो. सध्या ही क्लिनिकल ट्रायल्स अजून त्याच्या सुरू झालेल्या नाही, खूप इनिशियल स्टेजला हा रिसर्च आहे. वैज्ञानिकांनी सांगितलं की जवळपास कमीत कमी दोन कंपन्या अमेरिकेमध्ये अशा आहेत की ज्या यावर रिसर्च करतायत आणि त्यांना जर यू एस एफ डी एचं अप्रुव्हल भेटलं तर त्या नक्कीच भविष्यामध्ये क्लिनिकल ट्रायलसुद्धा करू शकतात. पण हे ऐकायला आणि हा विचार करायला खूप चांगली गोष्ट वाटते की टी सेल्स ज्या आपल्या शरीरामध्येच ट्रेन होतील आपल्याच शरीरामधल्या कॅन्सर पेशींना नष्ट करण्यासाठी. त्यामुळे याबद्दलचं या रिसर्चबद्दलची माहिती तुम्ही नक्की घ्या, त्याबद्दल नक्की जास्त डिटेल तुम्हाला त्या आर्टिकलमधून कळेल. कालच्या दिवसभरामध्ये सर्वात ट्रेंडिंग न्यूज ही वाचण्यात आली ती रेसलिंगबद्दलची आहे, कुस्तीपटूंबद्दलची आहे. काल भारताच्या ऑलिम्पिक मेडल विजेता कुस्तीपटू साक्षी मलिकने कुस्ती खेळणं नेहमीसाठी सोडलं आहे. त्याचं एक खूप महत्त्वाचं कारण आहे, रेसलिंग फेडरेशन ऑफ इंडिया म्हणजे कुस्तीपटूंची जी संघटना आहे भारती भारतातली, त्याच्या प्रेसिडेंट पदावर संजय सिंग यांची नियुक्ती निवडणूक झाली आहे. संजय सिंग हे ब्रिजभूषण ब्रिजभूषण सिंग यांचे जवळचे मानले जातात. गेल्या काही महिन्यांपासून जवळपास मे महिन्यामध्ये खूप जास्त मोठ्या प्रमाणावर सर्व कुस्तीपटूंनी एक मोठं आंदोलन केलं होतं दिल्लीमध्ये. तुम्ही त्याचे इमेजेस किंवा त्याचे न्यूजसुद्धा वाचली असेल. हे आंदोलन ब्रिजभूषण सिंग यांच्यावर असे आरोप होते की ते महिलापटूंचे महिलापटूंशी वे त्यांची वे चांगली वागणूक करत नाहीत, त्यांच्याशी अतिशय वाईट पद्धतीने ते वागतात आणि त्यांच्यावर काही सेक्शुअल हॅरासमेंटचे सुद्धा आरोप या कुस्तीपटूंनी केले होते. मेमध्ये खूप मोठं आंदोलन झालं, जवळपास अठ्ठावीस मे पर्यंत ते आंदोलन चाललं आणि पोलिसांनी नंतर ते आंदोलन बंद केलं होतं. शेवटी सात जूनच्या आसपास सर्व आं कुस्तीपटू जे आंदोलन करत होते त्यांनी हे आंदोलन मागे घेतले, पण कारण त्यांना स्पोर्ट्स मिनिस्टर म्हणजे जे काही स्पोर्ट्स मिनिस्टर भारताचे त्यांनी असं आश्वासन दिलं होतं की रेसलिंग फेडरेशन ऑफ इंडियाच्या निवडणुकीमध्ये कोणीही आता जे ब्रिजभूषण किंवा त्यांच्या आसपासचे जे नातेवाईक आहेत ते भाग घेणार नाहीत आणि त्यांना या पदापासून दूर ठेवलं जाईल. या स्वतःच्या आश्वासनापासून सरकार काहीसं दूर गेल्यासारखं दिसतंय, कारण आत्ता जे प्रेसिडेंट आहेत ते स्वतः बऱ्यापैकी जवळचे आहेत ब्रिजभूषण संजय सिंग जे ज्यांचं नाव आहे ते स्वतः ब्रिजभूषण सिंग यांच्या जवळचे मानले जातात आणि त्यामुळे नाराज होऊन साक्षी मलिक या कुस्तीपटूने काल अक्षरशः टेबलवर मीडिया कॉन्फरन्समध्ये टेबलवर स्वतःचे शूज ठेवून स्वतःची निवृत्ती जाहीर केली आणि तिने सांगितलं की ती खूप नाराज आहे की त्यांना महिला प्रेसिडेंट हवा होता, ते काही झालं नाही आणि उलट ब्रिजभूषण यांच्या जवळचा संजय सिंग या पदावर बसलाय. कोण बरोबर आहे कोण चूक आहे याबद्दल आपण सध्या कमेंट करू शकत नाही, त्यामुळे कारण आपल्याला त्याबद्दलची तितकी माहिती नाही, परंतु ही माहिती तुमच्यासमोर आणणं कारण काय चालू आहे कुस्तीच्या संपूर्ण विश्वामध्ये, भारत भारताच्या कुस्ती विश्वामध्ये याबद्दल ती न्यूज तुमच्यासमोर आणणे मला योग्य वाटलं. आणि तुम्हाला जर जास्त त्याबद्दल जाणून घ्यायचं असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक शेअर करेल, त्या लिंकवर क्लिक करून काय नेमकं घडलं, का साक्षी मलिक यांनी काल राजीनामा दिला आणि आयुष्यभरासाठी कुस्ती सोडण्याचा निर्णय घेतला, ही खूप मोठी गोष्ट आहे. एका देशाच्या ऑलिम्पिक विजेता मेडल विजेता कुस्तीपटूने कुस्ती खेळणं बंद करणे म्हणजे त्या व्यक्तीला किती दुःख झालं असेल कालची ती प्रेसिडेंटची इलेक्शनची रिझल्ट किंवा ती न्यूज वाचल्यानंतर, याचा आपण विचार करायला हवा. तुम्हाला जर या व्हिडिओमधून काही ना काही चांगलं शिकायला भेटलं असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या माहिती नक्की वाचा, तुम्हाला नक्कीच चांगलं नॉलेज त्यातून मिळेल. धन्यवाद.